Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेली रमजान ईद वडूजमध्ये उत्साहात साजरी. वडूज येथे रमजान ईद, ईद उल फित्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येथील मुल्ला मस्जिद अहले सुन्नत वल जमाअत मस्जिदमध्ये नमाज पठण करण्यात आले. येथील मुल्ला मस्जिद अहले सुन्नत वल जमाअत मस्जिदचे मौलाना तौसिफ रजवी यांनी धार्मिक प्रवचन केले व त्यानंतर नमाज पठण करून सर्वांसाठी दुवा मागण्यात आली. यावेळी परिसरातील सर्व मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान महिनाभर उपवासकर्त्यांसाठी इफ्तारचे जेवण चालू होते. तसेच सत्तावीस शब शबे कदर दिवशी सर्व समाज बांधवांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याला लहान थोरांसह महिला मंडळाची लक्षणीय उपस्थिती होती. दहा दिवस इत्तकाफमध्ये बसलेल्या मुलांचा व मौलानांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मौलाना तौसिफ रजा म्हणाले, सर्व मुस्लिम बांधवांनी इस्लाम धर्माचे आचरण करावे व आपल्या लहान मुला मुलींना मस्जिदमध्ये कुराण पठण शिकवण्यासाठी पाठवावे, असे आवाहन केले. यावेळी अनेक हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता. मुल्ला मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष जावेद मुल्ला यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले व आभार मानले. दरम्यान ईदगाह मैदानावर सुद्धा मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले. Bureau report, Lokrashtra.